मेळाव्याला अगदी निधड्या छातीनं उपस्थित राहून आपले मनोगत व्यक्त केले, त्याबरोबर अनिकेत भैयाचं त्यांच्यापेक्षा जास्त आभार मानतो. आज व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे जयंतभाई पाटील आणि प्रवीण गायकवाड आणि इतर सगळेच मान्यवर मासाहेब आहेत आणि माझे मार्गदर्शक बाबुराव गायकवाड साहेब आहेत. मी काल वेगळंच बोलायचं भाऊ ठरलं होतं, पण भाऊभावाचं बघून मला रूटच बदलावा लागला. आज शनिवारपर्यंत अनिकेत भैयाचं मी पाय धरलं आहे नाही की हा पक्ष आबासाहेबाच्या जीवावर तरलेला आहे, तुमच्यावर नाही कोणावर. मी शाळेत असताना शिवाजी महाराजांचं रयतेचं राज्य हा 12 ते बलुतेदार बरोबर घेऊन ही वाचाय पुस्तकात मिळलं होतं आणि भाषणात ऐकायच मिळलं होतं, पण प्रत्यक्षात आम्हाला हे आबासाहेबांना दाखवले आहे. त्या तालुक्यात रयतेचं राज्य कशाला म्हणते. आता अनिकेत भैयानं कॉन्ट्रॅक्टरचं सगळं सांगितलं, सगळं खरं आहे ती. आता अनिकेत भैया आबासाहेबांनी आम्हाला काय दिले नेमकं? तरी वयाच्या 20 वर्ष 5 सोंडाच्या हातीबरोबर टकरी आम्ही घ्यायला लागलो आबासाहेबसाठी. काय दिलं नाही, नोकरी बी नाही, कॉन्ट्रॅक्टर बी नाही, काहीच नाही, तरी आम्ही आबासाहेबच म्हणतोय अजून. आणि भविष्यात ती म्हणणार आहे बरं का. सांगतो सांगतो 2 मिनिटं. ज्यावेळी अनिकेत देशमुख उभा राहिले होते त्यावेळी मी काय मोठेपणा सांगत नाही, मी एकटा त्यांच्याबरोबर होतो. आणि स्टेजवरली निम्या अर्धी मंडळी शहाजी बापूच्या स्टेजवर होती. तरी मी माझा मोठेपणा सांगत नाही अनिकेत भैया, ही मतं आपल्याला मिळाली आबासाहेबामुळं आणि त्यांच्या पुण्याईमुळं. तुम्ही मी शून्य आहे. पण तुम्ही तुमच्या डॉक्टरकीच्या अडचणीसाठी निघून गेला, तुम्ही का मुद्दाम इथनं गेला नाही. आणि तुम्ही सांगितल्याप्रमाणे निवडणुकीत एकदा गेलेला पैसा कुटुंबाला काय करते तुम्हाला माहीत आहे. मी तर कधी म्हणून निवडणूक लढवत नाही, त्यामुळे मी त्यात नादात बी जात नाही, कारण माझ्या जोडीदारांनी निवडणूक लढवून काय झाले मला माहीत आहे. आणि हा मी स्वीकृत होत असतो, भाऊला माहीत आहे. बिन खर्चाचं गरज आणून 50 लाख घालून लोकसभेत जायचं आहे आणि पुन्हा आणा म्हणत हिंडू का सगळ्या सांगोल्यात. त्यामुळं क्राफ्ट आहे बरं का अनिकेत भैया. निवडणूक झाल्या त्यांच्या डॉक्टरकीचा आबासाहेबाला बोलवलं एकदा म्हटलं की आबासाहेब अनिकेतला आणावं लागते रिटर्न. त्यावेळी आबासाहेब मला म्हणले, सूरज आम्हाला त्याचं शिक्षण महत्त्वाचं आहे, राजकारण महत्त्वाचं नाही. त्याचं शिक्षण पूर्ण होतं तर आम्ही त्याला काय आणू शकत नाही. आबासाहेबांना तरी पक्ष नामशेष झाला असता, याला मोरक्या नव्हता, पण बाबासाहेबाच्या रूपानं प्रति आबासाहेब आणि आज शेतकरी कामगार पक्ष पुन्हा जिवंत झाला तालुक्यात. म्हणून मी अनिकेत देशमुखला सोडा कुणाला म्हणत नाही, तुमचा आरडाओरडा चुकीचा आहे. तुम्हाला गणित सांगतो, कुणाला वाईट वाटलं तर चांगलं वाटू. येणाऱ्या आमदारकी अनिकेत देशमुख आपल्याबरोबर असल्याशिवाय आपला आमदार होणं शक्य नाही, तेवढं लक्षात ठेवा. आरडाओरडा कुणाच्या बी नावाचा करा, पण अनिकेत देशमुख बरोबर पाहिजे आपल्या. तुम्ही मतदानाचं कॅल्क्युलेशन करा. आबासाहेब असताना मतं अनिकेत देशमुख पडलेत. त्यानंतर धनगर समाज शेतकरी कामगार पक्षातली लाचार लोक ज्यांनी पद प्रतिष्ठा पैसा मिळाला, कॉन्ट्रॅक्ट मिळवलं, ती शहाजीबापूकडे गेली. ती सर्वसामान्य शेतकरी ना केला नाही कार्यकर्ता, उपाशी उघडा नागडा आहे, पण ते आबासाहेबच म्हणतो गायकवाड साहेब अजून. आणि निम्मी अर्धी 15% शहाजीबापूकडे दीपक आबाकडे गेली. ती 30 वर्ष दीपक आबा आबासाहेबाबरोबर असल्यामुळं, आणि उरलेले 20-25 धनगर शेकापले तर अनिकेतला मानते ती का नाही ती. त्यामुळे तुम्ही कॅल्क्युलेशन करा. तालुक्यात दलित, मुस्लिम, भटका, अल्पसंख्याक, विमुक्त तुमच्या बरोबर आहे. पण आताच ह्या 5 वर्षात जयंत पाटील साहेब शहाजी बापूने दलित समाजाला बी देणगीच्या स्वरूपात बाबासाहेबांच्या पुतळ्याचा चबुतरा दिला आहे. मुस्लिम समाजाला ईदगाह मैदान बांधून दिले आहे. त्यामुळे त्यानं राजकीय डावपेच टाकले. तर त्याला कसं प्रत्युत्तर द्यायचं आम्ही विचार करू, त्याला आम्ही, तुम्ही काळजी करू नका. तुम्ही भावभाव दोघे एकत्र राहा. इथं नरेंद्र मोदी उद्या त्याला घालवतो जाकीर काढतो. तुम्ही देशमुख कुटुंब एक राहा, दोघं भावभाव. नरेंद्र मोदी तो उभा राहता त्याला कसा घालवायचा बघतो. तुम्ही फक्त एक राहा. कारण कालच्या ना कालच्या मौजच्या कार्यक्रमात अनिकेत भायाचा आणि शहाजी बापूचा फोटो बघून लई नटल्यात विरोधक. मलाच गोष्ट पाठवायचं आता कसं, मी म्हणलं लय बरं झालंय म्हणलं. वस्तुस्थिती आहे. आणि आबासाहेबाच्या मागे जाण्याचं कारण काय, 55 वर्ष आमदार आहेत आबासाहेब. इथं गणपती मंडळाचा अध्यक्ष झाला तर घरभर दादागिरी करते गावात. गणपतीच्या मंडळाचा अध्यक्ष घरला बाप येऊन चालतं. 55 वर्ष आमदार असून घरातला माणूस बी कोण ओळखू येणार, एवढी साधी आहे ती. आणि धनगरा या माणसा तर गायकवाड साहेब एक धनगराचा माणूस दादागिरीतला नाही 55 वर्ष आमदार असून. आणि कालच आमदार झाले या तडीपार माणसं पोलीस स्टेशनला रजिस्टर बघत बसायला येते, तडीपार माणसं पाटील साहेब. आणि पाण्याचं बी खरंच आहे. तहसील ऑफिसमधनं जप्त केलेल्या वाळूच्या टरकान ट्रॅक्टर दिवसाची स्टोन तहसीलदारला मारून घेऊन जाते ती. ही असली वस्तू इथे झाली इथं. तडीपारची यादी पाटील साहेब, तडीपारची यादी आमदारच्या ऑफिसला व्हायला आली आहे. कुणाचं नाव कोडायचं आणि कुणाचं घालायचं.
खोटं गुन्हा दाखल करते ती. ही एवढी भयानक अवस्था आहे. म्हणून शेकापच्या सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे की 7 महिने आहेत अजून, लय रान तोडायचा आहे, आताच हुरळून जाऊ नका. 7 महिने आहेत. आणि पाण्याचा विषय पाटील साहेब चाललाय. माझ्यासारख्या कार्यकर्त्याला विचार पडला की देशातले सगळे निधी सांगोला तालुक्यातच यायला लागली. हलका आकडाच नाही, 883, 553 कोटी, 24,000 कोटी. काल तर महूदमध्ये कार्यक्रम झाला, सरपंचाचा प्रवेश, आणि 6 महिन्यात 1 लाख कोटी निधी आणतो म्हणते बापू. सगळं पाणीच पाणी. एका तर भाजपच्या कार्यकर्त्यानं म्हणला, बापून पाणी आणल्याबद्दल पाय देऊन पाणी प्यायचा कार्यक्रम ठेवला. आता इथं माता भगिनी आहेत, मायसाहेब आहेत, मला काय बोलू वाटत नाही, तरी पण मन बी काय राहत नाही हो. आता पाय द्यायला चालू केले, आता माझं डोकं लय हलतंय बोलायला. त्याचा आता काय काय देऊन पाणी पितात काय माहित, पाणी लय यायला लागलं. आणि पाणी तर काय कुठंच दिसत नाही, त्याच्या स्वतःच्या गावात टँकरनं पाणी चालू आहे. पलीकडे लक्ष्मीनगरमध्ये महिलाच घागर घेऊन मोर्चा, त्या पाऱ्या तळ्यात फोटो शूटिंग काढल्या, ती पाणीच नाही म्हणून. सगळं अवघडच काम झालंय तालुक्याचं. आणि आता एक नवीन तिसरा आमदार तयार व्हायला लागलाय. दोघं चौघच पोस्ट टाकते, फिक्स आमदार. ब्रह्मदेव आला तर माघार नाही. मी गेले 20 वर्ष पाटील साहेब ऐकतोय, 4 वर्ष कुठल्या तर स्थानिक लेवलच्या सत्ताधारी आमदाराच्या मागे हिंडायचं, आणि 5 वर्ष चालू झालं का 2-4 कार्यकर्त्याला शिकवले, त्यांच्या पोस्ट चालू झाल्या, आता माघार नाही. आणि प्रत्येक वेळी माघार आहेच. त्या दिवशी पोस्ट टाकली, भावाभावाचं मिटत नाही तर आमदारकी मीच लढवतो म्हणून. शहाजी बापूचा मला 8:30लाच फोन, एक नंबर निर्णय घेतला तू म्हणला, तुला लढवायला लागतंय म्हणला. मी म्हणलं नेटाला लढवतो की म्हणलं, काय अडचण आहे. मी पेताडाचा पोरगा आहे, माझा बाप काय आमदार खासदार नव्हता. दीपक आबाचा वडील बी आमदार आहे आणि स्वतः बी आमदार होतं. त्याला 3 लाखात 915 मतं पडलेली, मला 916 तर पडतेली का नाही ती? लढाई काय अडचण आहे. पण देशमुख कुटुंब असोच तर मी कशाला लढू म्हणलं, तीच माझं कुटुंब आहे म्हणलं. त्यामुळे तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्याला माझी विनंती आहे की एकमेकाचं हिटिंग न करता समजून घ्या, ही कुठंतरी मिटवायचा प्रयत्न करा, पेटवायचा प्रयत्न करू नका.